नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक 77, 17 मार्च. आत्मभान. समस्त विश्वाचे चराचराचे अंतिम इप्सित जर काय असेल तर आत्मज्ञान प्राप्ती, ब्रह्मज्ञान प्राप्त करणे हेच असतं. आत्मज्ञानासाठीच आत्मभान असणे गरजेचे आहे. ऋषीमुनींनी आत्मतत्वाची व्याप्ती सांगताना जड चेतन, सत असत, अनुकूल प्रतिकूल, साकार निराकार, भेद्य अभेद्य, त्रिगुणातीत, मायातीत, बंधमुक्त बद्धमुक्त अशा विस्तृत प्रकारे केलेली आहे. वेदच जिथे इति इति आणि नेती नेती म्हणून गप्प बसतात शेवटी, तिथं आपल्यासारख्या सामान्याची काय कथा. ह्या सगळ्याचा एकच प्रत्यय, म्हणजे ह्या सगळ्याचा उद्देश एकच की अंतर्यात्रा करायची आणि ज्ञान प्राप्त करायची, त्याचा दिव्य आनंद लुटायचा. जन्माचे कितीही फेरे होऊ देत, सध्या तर हेच साधायचे की चालू जन्मात हे आपल्याला साध्य झालं पाहिजे, इकडं लक्ष द्यायचं. पंचसाधन स्वीकृतीने हा प्रवास निश्चितच जलद गतीने होतो. आत्मज्ञान प्राप्तीची गरज सांगण्यासाठी छांदोग्य उपनिषदात एक छोटीशी कथा आली आहे की प्रत्यक्ष नारद, ज्याला आपण प्रचंड ज्ञानी महाभक्त म्हणतो, भक्तांचा मेरुमणी आहे, असे नारद एकदा सनतकुमार यांच्याशी त्यांचा झालेला संवाद सांगितला आहे. ते त्यांना भेटतात आणि विषण्ण मनस्थितीत असतात, ते शोकग्रस्त दिसतात. ते म्हणतात की मी तुम्हाला शरण आलो आहे, त्यावर मला मार्ग दाखवा. त्यावेळेस सनतकुमार नारदांना विचारतात की तुम्हाला काही आत्मज्ञानाबद्दल आपण काही जाणता का? तर आत्मज्ञान ते काय असतं असं नारद प्रश्न विचारतात. म्हणजे आपल्यासारख्याने विचारलं तर काही विशेष नाही, आत्मज्ञानाबद्दल मी काहीच जाणत नाही असं म्हटल्यावर सनतकुमार हसतात. सनतकुमार ही उपाधी सनक, सनंदन, सनातन, सनतकुमार अशा चौघांना मिळून लावली जाते. ते 8 वर्षाचे सुकुमार, हजारो वर्ष आयुष्य असणारे ऋषी आहेत, पण ते दिसतात 8 वर्षाच्या कुमारांसारखे, म्हणून त्यांना सनतकुमार ही एकच बिरुदावली लावली जाते. मग ते म्हणतात की जर आपण आत्मज्ञान म्हणजे काय जाणत नाही तर आपण काहीच जाणलं नाही, म्हणजे नाममात्र जाणता, जाणले आहे काही असं म्हणावं असं काहीच जाणत नाही आहे. यावरून म्हणजे वेदांच्या ज्या दशाज्ञा आहेत त्यातल्या स्वाध्याय आणि तप याला किती महत्त्व आहे हे लक्षात येतं. आणि ते पुढे म्हणतात की जे जाणायला पाहिजे तेच तुम्ही जाणत नाही. आणि मग थोडक्यात सौम्य शब्दात ते नारदांची बोलले. नारद आर्त होते म्हणून योग्य ठिकाणी पोचले, त्यांना आत्मज्ञान प्राप्त झालं. नारदांचे ज्ञान स्वतःचे जे होते ते फुसके निघाले. म्हणजे आपलं काय, आपण तर त्या तुलनेत किती तुटपुंजे आणि फडतूस तथाकथित पुस्तकी ज्ञान वापरत असतो. वास्तविक प्रत्येकाला आयुष्यात कधी ना कधी हा प्रश्न पडत असतो, मी कोण, पुन्हा पूर्वजन्म माझा काय, मला पुढे काय गती मिळेल, मुळात जन्मलोच का? आपल्यालाही नारदान इतकाच आत्मज्ञान प्राप्त करून घेण्याचा अधिकार आहे. फक्त प्रश्न म्हणजे कारण आपणही परमात्मशक्तीच्या जवळ पोचलेलो आहोत. आपणही यज्ञोवै विष्णू मानले जाते, म्हणजे नित्य यज्ञाद्वारे वैश्वानर रूपात नित्य भगवंताचं दर्शन घेत आहोत. आपल्याकडे फक्त नारदांसारखी आत्मज्ञानाची आर्तता कमी आहे, अन्यथा आपण अनुभूतीने खूप जवळ गेलो आहे. कुठे वनात जायला नको, कुठे कठोर तपस्या नको, अन्न पाण्यापासून उपवास नको, काहीही काही गोष्टींची गरज नाही. परमसद्गुरूंनी श्रीजींनी हे सांगितलंय की शांत चित्ते अग्निहोत्रात रत व्हा, तेवढे झाले की समाधी सुखाचा अनुभव प्राप्त होईल. निश्चित त्यावर दृढ विश्वास ठेवूया आणि प्रयत्नरत राहूया. त्यासाठी आत्मभान राखणे गरजेचे आहे, जे सातत्याने राखूया. अग्निहोत्राच्या अग्नीमध्ये नित्य परमेश्वर दर्शन देतोय. यज्ञो वै विष्णू म्हणालेलो विष्णू आपल्या यज्ञात आलाय, तो यज्ञ आपण घरात करतोय, त्या आपल्या यज्ञस्थली तो अवतीर्ण झालाय. हे भान ठेवायचं की एक वेळ अशी येईल की त्या अग्नीच्या रूपात आपण आपलं रूप बघू, आपल्याला त्याचं पूर्ण आत्मदर्शन होईल. आणि ज्या अर्थी श्रीकृपेने अग्निहोत्र कळले, ज्या अर्थी पंचसाधन कळले, श्री दिसले, बोलले, ऐकले, ते थोडेफार कळू लागले, तर त्या अर्थी नक्कीच चिदानंद स्वरूपाची अनुभूती आपल्याला होणार, याचा विश्वास बाळगूया. धन्य आत्मभान आणि धन्य आत्मज्ञान. नमस्कार.